मध्ये आहे ना खैस चालू आता, एवढं काय वाटलं नाही. बाहेर आल्या आलेलं डायरेक्ट गरम होतंय. मी लय जणांना फोन केले, 5 जणांना फोन केले प्रत्येक लोकेशनवर. आणि पाऊस नसल्यावर जाऊन तरी काय फायदा आहे, लय गरम होतंय. टू व्हीलरवाले डायरेक्ट पावडर लावून जात ना नाही. <laughs> हो, टू व्हीलरवाले का लावू नुसतं दूर खात्यात.
व्हिडिओ का काढलाय?
एवढं असंच युट्यूबवर टाकतो मी असं जस्ट.
कशाला?
मी एवढा 500 रुपयाला घेतलेला हो. हा हा माउंट हा 170ला या फक्त. आता प्राईज एवढी स्वस्त आहे त्याची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले बराबर 1. आज खरं माझ्या बाहेर जायचा प्लॅन होता, पण क्लायमेटने डायरेक्ट धोका दिलाय गोलीगत, त्याच्यामुळे कुठं जाणार नाही. कुठंच पाऊस नाही अजिबात. मी लय जणांना फोन केले, 5 जणांना फोन केले प्रत्येक लोकेशनवर, सगळीकडे बंद आहे आता पाऊस. आणि पाऊस नसल्यावर जाऊन तरी काय फायदा आहे, लय गरम होतंय. आता टेम्परेचर 27 डिग्री टेम्परेचर आहे आता पावसाळ्यात. त्याच्यामुळे मी चाललोय आता गोप्रोचा माउंट आणायला. आपल्याला इथं गोप्रो लावायचा ना, त्याचा माउंट आणायचा आहे. सेम असाच आहे, फक्त पुढं गोप्रोचं असतंय, तिथं होल्ड करायचं आणि त्या साईडला लावता येईल आपल्याला. ज्यावेळेस सोला असेल ना त्यावेळेस कामाला येते. नाही उन्हाळ्यात फील. हा कसं आहे धूळ टू व्हीलरवाले डायरेक्ट पावडर लावून जात ना नाही. <laughs> हो, टू व्हीलरवाले का लावू नुसतं धूर खात्यात. बाई आमच्या इकडे पाऊसच नाही, 20 दिवस झाले पाऊस नाही, 20 दिवस झाले. आज बराबर किती, कोणचं किती ऑगस्ट आहे आज? 21 ऑगस्ट आहे आता. आणि 21 ऑगस्टची हालत ही आहे. आता एकाला फोन केलता, तो म्हणला भंडारदरा साईडला पाऊस चालू आहे. आमचा प्लॅन करायला लागेल जायचा, फक्त जायचं असेल तर 2 दिवस जाणार आहे मी. फक्त वर्किंग डेच्या डोक्यात जायचं माझ्या. वर्किंग डेला गेलं ना ते गर्दी नसती. मोशीला चाललो होतो आम्ही, मध्ये शेलचा पेट्रोल पंप दिसला आम्हाला. इथे ना यांचं कॅफे असते. 12 दिवस आलं कॉफी नाही पेलो, इथं कॉफी घेऊ पहिली. तर गाडी पार्क करायला कुठं जागा आहे? इथंच लावू, काय अडचण नाही. घेऊ काहीतरी आणि कॉफी घेऊ. जाताना सहज बघितलं राव मी याला, आईला इतके दिवस झाले मी इकडे येतोय, माझ्या लक्षातच नाही इकडे आहे म्हणून. बरं झालं, बराच दिवस झालं कॉफी पण नव्हतं पेलो. मेनू सगळा बंद आहे का आता? सेल नाही का म्हणजे असं म्हणून बंद ठेवलंय का?
म्हणूनच बंद आहे.
हा का, अरे चांगलं आहे. पण मी खाल्लं होतं ना, वाकडलाच खाल्लं होतं. वाकडला रॅप आणि सँडविच घेतलं होतं, चांगलं होतं.
व्हिडिओ का काढलाय?
कॅपुचिनो पण नाही का?
व्हिडिओ का काढलाय?
एवढं असंच युट्यूबवर टाकतो मी असं जस्ट, एवढं काय नाही, नाही काळजी करू.
कशाला? डिलीट करा.
आ
डिलीट करा.
आता सध्या मेनू बंदी आहे आमचा. कॉफी घेतली फक्त. कॉफी पण पहिल्यांदाच पेलो होती अमेरिकन. चायला असं वाटलं की ते फक्त हे लावून बंद कर रे.
काय?
हे आपलं खाली घे, हँडब्रेक खाली वड. असं नाही करत. चल, इथं आहे ना एक ह्याचं पण स्टोअर आहे आपल्या कोणचं ते नाही खाली घे ना, अजून नीट नाही लावला.
कोणतं?
खाली वड खाली. हा अरे याचं ते जुडेवाल्यांचं, जुडे म्हणजे टी शर्ट पण बघू.
हा, एका इथं समोर आहे पलीकडच्या बाजूला.
इथल्या काय वर्कर हे होती, लेडीज होती, त्याला वाटलं की आम्ही तिथं काय कंप्लीट करतोय काय, ते म्हणलं व्हिडिओ एडिट कर. असं बऱ्याच लोकांना वाटतं माहिती का, म्हणून मी ना रॅन्डम असं काढीत नाही कधी. आता मीच मार खायचं एखाद्या दिवशी, त्यांना वाटायचं काहीतरी करताय उलट वालट.
सही पकड़े हैं।
DIY हे मुळशी दिवाळंदी रोड आहे, इथं मुळशीला आहे. इथं लास्ट टाइम आपण मोबाईलचा होल्डर घेतला होता. लवकर नाही गाडी बाई. इथं स्टार बाजार पण आहे मागं, चेक करू. इथं माउंटवाला सेक्शन कुठे बघायला लागेल. एक लय मागे राव. चला प्राईस किती आहे राव याची? 290. वर्थ it नाही राव. ते नाही बघू. माउंट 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 पोराला स्टेबल पण घ्यायचा असा छोटासा. थांब जरा बघू थोडं सगळंच. हा इथं माउंट सेक्शन आहे, पण हे सगळे मोबाईलचे माउंट आहे रे. गोप्रोचा माउंट कुठे भेटेल इथं?
हे कसलं लाल बिल?
एक मिनिट चेक करू सगळं आपण. नाही सगळे मोबाईलचे दिसतात होल्डर. अरे हे मोबाईल होल्डर आहे.
मोबाईल आहे.
गोप्रोचं तर नाही दिसत राव. हा राव सगळं इथं गोप्रो होल्डर नाही, सगळे कार होल्डर आहे इथं. मला वाटलं गोप्रोला चालन एक, पण यातला एकच चालायचा नाही राव. हे सगळे मोबाईलचे आहे रे माउंट.
थांब बरं.
नाही राव सगळे मोबाईलचे माउंट आहे. अरे मी एवढा 500 रुपयाला घेतला हो. हा माउंट हा 170ला या फक्त.
500ला.
आता प्राईज एवढी स्वस्त आहे त्याची. सेमी 500ला घेतल्या हा इथूनच. बरंच प्रोडक्ट आहे यांच्याकडं राव. पण आपल्याला उपयोगाचा बघ शोधतो मी आता. एवढ्या वस्तू इथं.
आईला
<laughs> ते आहे पण आपल्या काय कामाचं आहे रे. मग काय काय लागतं ते बघू ना आपण. तर शोधतो असंच. हे आहे आमच्याकडे माहिती ऑलरेडी, पण ते वापरत नाही मी. नाही नाही कामाचं माझ्या.
2,000 years later.
बघितलं इथं आम्ही, पण आम्हाला तो होल्डर्स नाही भेटला जो मी बघत होतो तो. तर माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, त्याला तर आम्हाला जरा जुगाडमध्ये करावं लागेल. इथं आहे माझ्याकडं होल्डर, त्याला गोप्रो लावला होता एकदा मी.
हा, ड्रोनला कसं लावणार?
एवढा स्ट्रॉंग नाही थांबत असा. ड्रोन नाही लावायचा गोप्रो.
ते तिथं लागतंय का?
काचा लावायला
माझ्या कामाची वस्तू सोडून सगळ्या वस्तू होत्या इथं. हा.
काचा लावायला लागतोय का?
काच लावायला लागतो रे.
मग ह्यो काय, याला काय झालं?
हा मोबाईल होल्डर आहे. आता म्हणलं तो गोप्रोचा प्रॉपर असेल ना तर हालत नाही ना असा.
हम्म.
मग आता मी याला यूज करणार. मग त्या साईडला एक लावला की आपला गोप्रो लावता येईल.
हम्म.
जुगाडमध्ये होतंय आपलं काम, फक्त प्रॉपर म्हणलं नाही का एकदम, म्हणजे कसं पूर्ण व्ह्यू येईन रे अख्खा, फुटेज दिसायला भारी दिसन, कारण गोप्रो पूर्ण कॅच करेन अख्खं पूर्ण गाडीतलं.
हम्म. अख्खं घर, अख्खे घरी.
पूर्ण गाडीतलं कॅच केलं तरी मोबाईल लावायची गरज नाही ना मग. थोडा पाऊस पडतोय, पाऊस पण पडत नाही रे आज, नुसतं ढगाळ वातावरण होतं असं. काल पण असं वातावरण झालं, पाऊस तर अजिबात नाही पडला आणि टेम्परेचर तर एवढं एवढं वाईट गरम होतोय, आता वाटत नाही पावसाळा म्हणून. बाबा, आता मी असा असा गोप्रो लावला जुगाडमध्ये याचा माझा, मला असा फुटेज पाहतो आणि हा गोप्रो आहे ना मला त्या साईडला लावायचा आहे, म्हणजे पूर्ण कॅप्चर होईल अख्खा व्ह्यू. त्याला ट्राय करू आपण, स्टार्ट होते का नाही. असा जुगाडमध्ये लावला मी आता गोप्रो. व्ह्यू कसा येतो त्यात बघा, फक्त असा व्ह्यू येतात याच्यात.
हम्म.
यात सगळी गाडी कव्हर होती, फक्त आरसा आहे ना, हा आरसा पण दिसतोय, म्हणून त्या साईडला लावायचा तुम्हाला गोप्रो.
असं हा, मग कोपऱ्यात दिसायचं.
हा, म्हणजे कोपऱ्यातलं सगळं क्लिअर दिसेल अख्खं. बघ आता यालाच वापरू डायरेक्ट, याला एक दोन वेळा ट्राय मारतो याला, मग आपण पुढं कंटिन्यू करायचं का नाही बघू. मुळशीतच आहे ना बरोबर, इथं आहे ना जोडीचं स्टोअर झालंय आपला. जोडीमध्ये थोडंफार कपडे बघू, टी शर्ट नवीन आले का व्हायचं आर्टिकल फक्त आले असेल तर एक दोन घेऊ.
मागं.
ते जास्त असतात त्यांच्या व्हरायटी, जेंट्सला पण पाहिजे ना राव. स्निचवाल्यांका आहे बरं का, पण त्यांचे पण लय मागे स्निकचे. तर माझ्या बायकोला आलं ना मी भिकारी होईन डायरेक्ट. डायरेक्ट लोटीन 5-6 हजार रुपयाला मला मग घरची, म्हणून मी घेऊनच येत नाही मुद्दाम.
क्या बोला तूने?
वर जेंट्सचं आहे, खाली लेडीजचं होतं. फक्त चांगले आर्टिकल पाहिजे बाई, दोन तीन घेऊ मग. जवळपास आम्ही 10-12 टी शर्ट भेटले, पण त्यातले तीन चारच घेतलेत फक्त. आणि पॅन्ट ऑलरेडी माहिती आहे. नवीन आर्टिकल तर नाही आलं यांच्याकडे अजून कोणतं. कार्गो पॅन्ट अजिबात नाही आवडली मला इथली, मॅचच नाही झाली बरोबर माझ्या याला. नो. चला, स्टोअरमध्ये आहे ना खैस चालू आता, एवढं काय वाटलं नाही, बाहेर आलं आलेलं डायरेक्ट गरम होतंय. तीन टी शर्ट घेतल्यात फक्त मी सोबत. एक सेकंड, सामान सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे परत मी. आत ठेवलंच नाही काय, म्हणलं ट्रिपला जाऊ कुठंतरी, त्यामुळे आताच ठेवलं होतं. होतं का नाही वाईट गरम. <laughs> आईला की गावाला आईस्क्रीम नेमकी माग आहे रे, म्हणजे आळंदी साईडला दोन त्या साईडला आहे, पुढं असते ना आता खाल्ली असती यारा. काहीतरी थंड खायला खायची इच्छा आली राव.
गरमच होतं एवढं.
हा ना, गरम लय वाईट व्हायला लागले राव.
जवळपास आता 3 वाजलेले, घरी आलो जस्ट. आता नाश्ता करतोय. नाश्ता नाही म्हणता येणार, पावभाजी खातोय. टायरमध्ये जास्त हवा आहे ना, कमी होती तिथे. चेक करतोय भैया, काय प्रॉब्लेम आहे का? हा याच टायरला प्रॉब्लेम आहे, बाकी सगळे टायर ओके एकदम. यो टायरला लय पंक्चर म्हणतोय भैया. चेक करतोय. कितना पंक्चर होगा इसमें?
देखते हैं.
हाँ यार, पिछली बार तो पूरा कम हो गया था और मैं हवा भरा ना तब तब का हवा है. बार बार यही दिक्कत हो रहा है. एक ही बार फिक्स करो ना उसको पूरा. भाई इकडे टायर नवीन नाही आहे, सगळे सेकंड हँड होते भैया वाटतं. तुम्हारे पास टायर नहीं है क्या? सेकंड हँड क्या पूरा टू व्हीलर का रखता है क्या खाली? बघ बाबा, किती दिवस झाले हेच प्रॉब्लेम आहे. अरे एखाद्याशी अडचणी फसायचं मी. है क्या पंचर इधर?
थोड़ा आगे बढ़ाने का.
इधर है क्या?
हाँ, आगे बढ़ाने का वो अंदर से.
हाँ. बर, एक मिनट थांब बाबा. देखो, अरे एक मिनट देखो, बस छोटा छोटा बहुत पंक्चर है.
हाँ.
ये क्या मारो उसमें.
कितनी डाल दो?
कितना पंक्चर होगा शायद कम से कम?
सर, आप दो तीन पंचर हो, दो तीन पंचर हो.
हाँ. मैं चलेगा नहीं चलेगा? हाँ.
ट्यूब डाल दो इसमें.
टायर ना डाल दूं?
नहीं, ट्यूब डाल दो इसमें.
अभी नहीं चलेगा. हे म्हणतो टायरच खराब या. जवळपास 5-6 पंक्चर येतात आणि आता 3 भेटलेत मला. पहिले पण दोनदा तीनदा मारलेले याला. आता या टायरला एवढे पंक्चर मारले ना तर ते खराब होईल मला. ट्यूब टाकून पण फायदा नाही म्हणा. मला वाटतं ट्यूब टाकून, ट्यूबला पण शेवटी टायर तर ऑलरेडी कट झालेला टायर आहे ना, त्याला लागलं की पण पंक्चर होणार. बघू नवीन टायर टाकून देऊ डायरेक्ट राव. नवीन टायर मला तिथं आमच्या इथं स्टोर आहे, दुकान आहे एक अपोलोचं, त्याच्याकडे टाकलेले आहे सगळे 4 सेट टाकलेला मी डायरेक्ट. परत एक टायर 5000 रुपयाला, बाकी टायर चालतील 10-1 हजार अजून. लय प्रॉब्लेम आहे बाबा, आधीच भिकारी आहे मी. खायला अकाउंटला पैसे नाही, टायर टाकायचा आहे. हा चालन तसा हवा मारून मारून, पण किती चालवणार मी त्याला, परत प्रॉब्लेम होईल याला. त्यापेक्षा म्हणलं नवीन चेंज करू आता, मरू दे.